नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सरस्वती टेक्सटाईल मार्केट, कल्याण डोंबिवली, शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला आपला होलसेल साडीचा शॉप आहे. तर आपल्या शॉपवरती तुम्हाला खास करून ड्रेस मटेरियल, कुर्ती, कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ, आहेर साड्या, सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळणार. तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करून शॉपचा ॲड्रेस विचारू शकता. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मुंबई डोंबिवलीमध्ये आज आपण आलेलो आहोत सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये, होलसेल साडीच्या शॉपमध्ये, होलसेल गोडाऊनमध्ये. चला तर आज साड्याची अशी आपण एक अनोख्या पद्धतीच्या साड्या बघणार आहेत. त्यामध्ये कांजीवरम, पैठणी, बनारसी सिल्क, सिल्कच्या साड्याच्या होलसेल गोडाऊनच्या साड्या, सिल्कच्या साड्या खास करून आपण बघणार आहे. तर चला दाखवू, बघू शकता तुम्ही सिल्कच्या साड्याची क्वालिटी बघू शकता. हे समर सिल्कच्या, डिझायनर सिल्कच्या साड्या आहेत 1170 रुपयाला, फक्त 1170 रुपयाला. बघू शकता, 1170ची रेंज दाखवलेली तुम्हाला. बघू शकता, सिल्कमध्ये डिझायनर साड्या 1170ला, फक्त फक्त आणि फक्त 1170च्या रेंजमध्ये. कलर जर बघायचं असेल तुम्हाला तर कलर, भरपूर कलर बघायला मिळणार आहेत, भरपूर डिझाईन बघायला मिळणार आहेत. शॉपवरती आला तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता किंवा ऑनलाईन घरी बसून शॉपिंग करायची असेल तर ऑनलाईन शॉपिंग करू शकता तुम्ही. सीओडी पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचा असेल तर वेगळे चार्जेस लागले जातील. बघू शकता, कलरची रेंज बघू शकता. सगळे टोटली तुम्हाला न्यू कलर एक ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यासमोर तुम्हाला सर्व काही कलर तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल बघायला मिळणार आहेत. बघा, फक्त आणि फक्त 1170 रुपये. या जर साड्या आवडल्या तर याचा स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या, त्याही तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला, कथान सिल्कमध्ये चांगल्या क्वालिटीच्या, प्रीमियर क्वालिटीच्या साड्या दाखवणार आहोत. चला तर दुसरी एक अशी व्हरायटी बघणार आहे प्रीमियर क्वालिटीची आणि चांगली रिझनेबल प्राइसमध्ये, स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळे. बघू शकता तुम्ही कथान सिल्कच्या साड्या. कथान सिल्कच्या साड्या घ्यायचं असलं 1430 रुपयाला, फक्त 1430 रुपयाला. बघू शकता तुम्ही कलरची range, fresh colour, fresh design आणि न्यू स्टॉक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्या हिशोबानं सर्व कलर तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल मिळणार आहेत. जेवढे क्वांटिटी पीसेस पाहिजे तेवढे तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केट, कल्याण डोंबिवली, शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर भरपूर असं साड्याचं व्हरायटी बघायला मिळणार आहे. जर या साड्या आवडल्या तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या किंवा तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर ऑनलाईन मिनिमम 5000ची शॉपिंग करू शकता. महाराष्ट्र किंवा इतरही बाहेरच्या राज्यामधून पण सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी साड्या घेऊन जात असतात. त्यासाठी नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. चला तर एक दुसरी व्हरायटी आपण दाखवणार आहोत तुम्हाला, नवीन क्रिएशन.
चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला उपाडा सिल्कच्या साड्या, प्युअर सिल्कच्या साड्या, टोटली सगळ्या हँडलूमच्या प्युअर सिल्कच्या साड्या बघायच्या असेल तर बघू शकता. सॉफ्ट साडी येणार, नेसायला चांगली चापून चुपून बसणारी, स्टेप बाय स्टेप 1420 रुपयाला बघू शकता. 1420 रुपयाला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला चांगले कलर, चांगले डिझाईन्स आणि चांगले व्हरायटी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. डिझाईन्स वगैरे भरपूर बघायला मिळणार आहेत, भरपूर पॅटर्न बघायला मिळणार आहेत. हर एक टायमाला तुम्ही शॉपवरती येणार, तुम्हाला नवीन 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 अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. तुम्हाला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा ॲड्रेस यायचा असेल तर कल्याण स्टेशनवरून बसेस आहेत, डोंबिवली स्टेशनवरून ऑटो रिक्षा आहेत, या साईडने यायचं शिलफाट्यावरून तरी ऑटो रिक्षा आहेत. सरस्वती टेक्सटाईल मार्केट एक्सप्रिया मॉलच्या बाजूला वर्धमान टॉवरच्या समोर. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार, एकदम चांगल्या क्वालिटीची तुम्हाला व्हरायटी दाखवतो. चला तर दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत सिल्कमध्ये चंद्रकोर, चंद्रकोर पैठणीमध्ये न्यू डिझाईनच्या साड्या बघू शकता तुम्ही. चंद्रकोर पैठणीमध्ये हँडवर्कची साडी तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. बघू शकता साडीचा कलर आणि कॉम्बिनेशन, हेवी पदर, हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला जो पाहिजे तो कलर पाहिजे ती डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल बघायला मिळणार आहे. बघू शकता कलरची रेंज बघायची असेल तर कलरची रेंज पण तुम्ही बघू शकता. हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर जे पाहिजे ते तुम्हाला कलर या ठिकाणी अवेलेबल बघायला मिळणार आहेत. आजकाल लग्न सराई आलेली आहे, लग्नासाठी नवरीसाठी पिवळा कलर पाहिजे, ग्रीन पाहिजे, ते तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल बघायला मिळणार. बघू शकता फक्त आणि फक्त 2760 रुपयाला, 2760 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी चंद्रकोर पैठणीमध्ये प्युअर सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहे. हँडलूम प्युअर सिल्कच्या साड्या, आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळं प्रीमियर क्वालिटीच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या जर घ्यायचं असेल तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहोत. चला तर मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे प्युअर साऊथच्या सिल्कच्या साड्या, कांजीवरममध्ये साऊथ ब्रॉकेटची साडी जर बघायची झाली असेल तर बघू शकता 2410 रुपयाला फक्त आणि फक्त साऊथ ब्रॉकेटची साडी बघायला मिळणार आहे. न्यू डिझाईन, आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्याच्यामध्ये डस्टी कलरची रेंज बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कलर बघणार ना तुम्ही तर फार तुम्हाला युनिक कलर क्रिएशनचं रेंज बघायला मिळणार आहे. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे जी पाहिजे ती व्हरायटी, जी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला स्टॉक अवेलेबल मिळणार आहे. माझ्याकडे तुम्हाला साडीचं कलेक्शन बघायला तर आज आपण सिल्कच्या साड्याचंच क्रिएशन दाखवणार आहोत. माझ्याकडे सिल्कच्या साड्या बघायला जाणार तर तुम्हाला 500 पासून ते 1 लाखापर्यंत तुम्हाला सिल्कच्या साड्या बघायला मिळणार. पैठणी आहे, कांजीवरम आहे, वलकलम सिल्क आहे. सर्व साड्याची जर चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर नक्की एकदा आपल्या सरस्वती टेक्सटाईलला व्हिजिट द्या. बघू शकता नवीन कलरची रेंज दाखवलेले. चला तर दुसरी एक दाखवणार तुम्हाला सॉफ्ट सिल्कच्या साड्या, प्युअर सिल्क सॉफ्ट सिल्कच्या साड्या. चला तर दुसरी व्हरायटी तुम्हाला दाखवणार. बघू शकता प्युअर सॉफ्ट सिल्कच्या साड्या, मीनाकारी कॉपर टचअपच्या वर्किंगच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता मीनाकारी सॉफ्ट सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता पदरचा कन्सेप्ट बघा, गोंडे पण आहेत आणि याचा जो फॅब्रिक आहे तो एकदम प्युअर सिल्कमध्ये आहे ना, सॉफ्ट. 2150 रुपयाला, फक्त फक्त 2150 रुपयाची रेंज बघायला मिळणार आहे. बघू शकता 2150च्या रेंजमध्ये फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन आणि सुंदर असा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. मीनाकारी कॉपर टचअपमध्ये फक्त 2150 रुपयाला. हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळे तुम्हाला स्वस्त आणि चांगल्या आणि रिझनेबल प्राइसच्या साड्या या ठिकाणी बघायला मिळणार. तर नक्की आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि कोणाला जर घरी बसून ऑनलाईन शॉपिंग करायचं असेल तर ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता किंवा छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा असेल तर घरी बसून व्यवसाय करू शकता. आपले COD पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचा असेल तर एक्स्ट्रा चार्जेस आहेत. चला तर आता दुसरी एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला नवीन क्रिएशनच्या साड्या. चला तर आता दुसरी एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला एक सॉफ्ट बिन्नी सिल्कमध्ये. सॉफ्ट बिन्नी सिल्कच्या साड्या बघायला मिळणार. बघू शकता, साऊथ ब्रॉकेट सिल्क, सॉफ्ट बिन्नी सिल्कच्या साड्या बघू शकता. फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन्स आणि सुंदर पॅटर्न बनवलेले आहे तुम्हाला. या जर साड्या घ्यायच्या असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या. 2680 रुपयाला, फक्त 2680 रुपयाच्या साड्याचा रेंज बघायला मिळणार आहे. सॉफ्ट साड्या, सिल्कच्या साड्या 2680 रुपयाला. कलर रेंज बघणार तर तुम्हाला भरपूर असे कलर रेंज या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणि व्हरायटी जास्त घ्यायची असेल तर, क्वांटिटी साड्या घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. फार सुंदर व्हरायटी, सुंदर डिझाईनच्या साड्या, एकदम प्युअर सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर बघू शकता, बॅक साईडला तुम्ही प्युअर सिल्कचे सगळं कलेक्शन दिलेलं आहे. या साईडला पूर्ण बनारसी सिल्क, सालू, कांजीवरम, पैठणी, फार सुंदर व्हरायटी, सुंदर डिझाईन आपल्याकडे बघायला मिळणार आहे. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो. दुसरी व्हरायटी बघणार आहोत आपण वलकलम सिल्कच्या साड्या. बघू शकता, वलकलम सिल्कच्या साड्या, सॉफ्ट वलकलम सिल्क. या जर साड्या घ्यायच्या असेल तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन, वलकलम सिल्कच्या साड्या आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे या साड्या आपल्या शॉपमध्येच बघायला मिळणार आहेत. जर तुम्ही रिटेलमध्ये बाहेर जाणार तर मॅक्झिमम तुम्हाला 3-4 हजार, 5,000च्या रेंजमध्ये बघायला मिळणार आहेत. ही खाली साडी 3350 रुपयाला, प्युअर सिल्क वलकलम साडीची 3350 रुपयाला. ही जर साडी तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर तुम्हाला 5 ते 5.5, 6 हजारच्या रेंजमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता, कलर बघू शकता, फार सुंदर कलरची रेंज बनवलेली आहे. सुंदर अशा डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. ही व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच डिझाईन दाखवली, शॉपवरती आलं तर भरपूर डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला. नाही, आता दुसरी एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला मी. बघू शकता, कथान सिल्क बघू शकता. कथान सिल्कच्या साड्या घ्यायच्या असेल तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. बघू शकता, सोरस्की कथान सिल्क, सोरस्की कथान सिल्कच्या साड्या बघू शकता. या साड्या सगळ्या प्युअर सिल्कच्या हँडलूमच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. प्युअर कथान सिल्कच्या साड्या बघू शकता. डिझाईन्स पण भरपूर छान बनवलेले आहेत, पॅटर्न पण भरपूर सोबर डिझाईन मध्ये पण बनवलेले आहेत. बघू शकता, या अशा प्रकारच्या नवीन साड्या जर सिल्कच्या साड्या हर एक टायमाला, हर एक वीकला जर घ्यायच्या असतील तर आपल्या नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आपला पत्ता आहे कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन करा, सबस्क्राईब करा आणि आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.